अगदी छान असा चटकदार, तुरट, तिखट, गोड असा कॉम्बिनेशन असलेला हा आवळ्याचा मुरवळा आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला अगदी चमचमीत भाजी किंवा तेलकट तुपट असं काहीही खाण्याचा फारच कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी साधंसं जेवण म्हणजेच वरण भात, अगदी मुगाची खिचडी असं काहीतरी आपण खातो. मग त्यासोबतसुद्धा काहीतरी तोंडी लावायला म्हणून हा छान असा चटकदार, तुरट, तिखट आणि गोड असा कॉम्बिनेशन असलेला आवळ्याचा मोरवळा तब्येतीसाठी सुद्धा चांगला आहे आणि जिभेची चवसुद्धा वाढवतो. तर आवळा आता मार्केटमध्ये अगदी लास्ट सीझनवर येऊन ठेपलेला आहे. हळूहळू आवळा मार्केटमधून गायब होईल, त्याआधी आवळा घेऊन या आणि तुमच्यासाठी मी ही ती मोरवळ्याची रेसिपीसुद्धा घेऊन आलेली आहे. चला तर पाहूया ती कशी करायची. तर त्यासाठी मी इथे हे छान असे अर्धा किलो आवळे व्यवस्थित असे निवडून आणलेले आहेत. डाग नसलेले आवळे आपल्याला व्यवस्थित निवडून आणायचे आहेत आणि हे पूर्ण अर्धा किलो आवळे आहेत. हे स्वच्छ धुवून मी सुकवून घेतले आहेत आणि आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर वाफवण्यासाठी मी इथे एक भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता ह्या चाळणीमध्ये हे आवळे घेऊन या भांड्यावरती ही चाळणी ठेवून त्यावरती झाकण ठेवणार आहे. त्यानंतर 10 ते 15 मिनटं आपण हे आवळे व्यवस्थित असे वाफवून घेणार आहोत. जर तुम्हाला वाफवणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही 10 मिनटं पाण्यामध्ये छान असे उकळवून घेतले तरी चालतील. ते पाणी आपण नंतर मोरवळ्यात वापरू. आता इथे एक मसाला आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी कढई घेतली आहे. कढईत मी घेते अर्धा टीस्पून एवढं जिरं, 1/4 टीस्पून एवढे मेथीदाणा, त्याचप्रमाणे अर्धा टीस्पून एवढी बडीशेप मी इथे घेतलेली आहे. हे आपण घेतलेली आहे कलौंजी, अगदी ही सुद्धा अर्धा टीस्पून एवढी आपण कलौंजी घेतली आहे. आणि आता हे सगळे जे पदार्थ आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे इथे भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनटं छान असा ह्याचा अरोमा रिलीज होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहोत व त्यानंतर आपण ह्याची अगदीच जाडसर अशी पावडर करून घेणार आहोत. इथे आपले आवळेसुद्धा वाफवून झाले होते, ते सुद्धा थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलेले आहेत. आता हे जे भाजलेले आपले खडे मसाले आहेत सगळे, जिरं, कलौंजी, त्याचप्रमाणे बडीशेप आणि मेथीदाणे, हे आपण एका भांड्यामध्ये व्यवस्थित असे जाडसर कुटून घेऊया. मिक्सरमध्ये जर करणार असाल तर अगदी 1 ते 2 वेळा पल्स मोडवरती फक्त ह्याला बारीक करून घ्या. तुम्ही आता इथे पाहू शकता हे जे आवळे आहेत हे व्यवस्थित वाफवल्यामुळे ऑटोमॅटिकच ह्याच्या ज्या फोडी आहेत त्या तयार होतात. तर ह्याला चाकूने चिरे वगैरे देण्याची गरज नाही आहे, तर ह्याच्या आपोआपच फोडी तयार होतात. तर आता हे छान असे वाफवलेले जे आवळे आहेत यामधून सगळ्या बिया काढून मी याच्या फोडी सगळ्या वेगवेगळ्या करून घेते. अगदी छान असे या फोडी वेगळ्या केल्यानंतर आपण ह्या मसाल्यामध्ये गुळासोबत या फोडी व्यवस्थित अशा मुरेपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने हे सगळ्या आवळ्याच्या इथे फोडी वेगवेगळ्या करून झालेल्या आहेत, बिया सगळ्या बाजूला केलेल्या आहेत. या बियासुद्धा उन्हात वाळवून तुम्ही केसांसाठी याची पावडर करू शकता.
आता हे जे मसाले आपण भाजून घेतले होते, ज्यामध्ये अर्धा टीस्पून बडीशेप, अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून कलोंजी आणि 1/4 टीस्पून मेथीदाणे आपण घेतले होते. आता हे व्यवस्थित असे जाडसर मी वाटून घेते. जर तुम्ही मिक्सरमध्ये वाटणार असाल तर अगदी 2 ते 3 वेळा पल्स मोडवरती आपल्याला याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. फार जास्त फाईन पावडर आपल्याला इथे नको आहे. ते पहा, अगदी बारीक असं नाही, जाडसर असं मी हे वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार अशी भरड आहे ही. आता इथे कढईमध्ये आपल्याला साधारण 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तर मी ते सनफ्लॉवर ऑइलच घेतलेलं आहे. तर अगदी आपला जो मोरवडा आहे तो छान असा टिकावा यासाठी इथे 2 टेबलस्पून एवढंच तेल मी वापरलेलं आहे. तेलही फार जास्त नाही वापरलेलं. आता या तेलात आपण ही जी भरड करून घेतली आहे ही पूर्ण भरड आपल्याला टाकायची आहे. त्याला अगदी 2 सेकंड आपल्याला अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये मी घातली आहे 1/4 टीस्पून एवढा हिंग, त्यानंतर अगदी 1 टीस्पून एवढी कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. फार जास्त तिखट नाही आहे, हलकी तिखट आणि लालसर रंग येईल. 1/4 टीस्पून एवढी हळद मी यामध्ये घातलेली आहे आणि अगदी 2 सेकंड आपण याला छानपैकी परतवून घेऊया. अगदी 2 सेकंड हा मसाला परतवल्यानंतर आपण ह्या ज्या आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा या मसाल्यामध्ये अगदी नीट अशा कोट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. अगदी काही सेकंदासाठी आपण हे व्यवस्थित असं परतवून घेऊया व त्यानंतर आपल्याला ह्यात घालायचा आहे चाट मसाला. अगदी चटपटीत अशी आपल्या मोरावळ्याला चव येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. तर साधारण अर्धा ते 1 टीस्पून एवढा चाट मसाला आपल्याला घालायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीने हे प्रमाण ठरवू शकता. मी 1 टीस्पून एवढा चाट मसाला यामध्ये घातलेला आहे. आपण ह्याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अजून आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर आता या वेळेला आपण यामध्ये अगदी चवीनुसार असं मीठ यामध्ये घालूया. साधारणतः ह्याची चव छान अशी आंबट, गोड, तिखट अशी आपल्याला लागते. आता मीठसुद्धा आपण व्यवस्थित असं ह्यामध्ये परतवून घेऊया व मीठ व्यवस्थित असं परतवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. मात्र त्यापूर्वी आपण यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि काळी मिरी आहे ती जराशी वाटून घेणार आहोत. तर इथे दालचिनीचा एक तुकडा मी टाकला आहे जेणेकरून फक्त अर्क उतरेल आणि ही जी काळी मिरी आहे ही अशाच पद्धतीने बत्त्याने मी जाडसर अशी वाटून घेते. पुन्हा सांगते, मिक्सरमध्ये तुम्ही हिला जाडसर वाटू शकता, मात्र आपल्याला दाणेदार अशी ही काळी मिरी पाहिजे, पावडर नको आहे. आता मी इथे घालते गूळ. तर मी इथे गुळाची पावडर वापरली आहे. गुळाची पावडर साधारणतः मला इथे 2 ते 2.5 कप एवढी गुळाची पावडर लागली, कारण गुळाची पावडर ही कमी गोड असते. तुम्ही जर गूळ घालणार असाल तर गूळ हा साधारण 1 कप, 1 ते 1.25 कप चिरलेला गूळ तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. अर्धा किलो आवळ्यांसाठी 1 ते 1.25 कप हा चिरलेला गूळ आणि जर गुळाची पावडर वापरत असाल तर साधारण 2 ते 2.5 कप एवढी गुळाची पावडर आपल्याला यामध्ये लागणार आहे. तर सगळी गुळाची पावडर आपण एकाच वेळी न घालता आधी मी आता इथे 1.5 कप घालून घेतली आहे व नंतर पुन्हा एकदा 1.5 कप घालेल मी यामध्ये. आता यात आपल्याला घालायचं आहे अर्धा कप एवढं पाणी. तर हे 1/4 कप पाणी मी आत्ता घातलेलं आहे, जेणेकरून आपला गूळ जो आहे तो लवकर वितळायला सुरुवात होईल. व एकदा का हा गूळ उतळला की त्यानंतर अजून 1/4 कप पाणी आणि उरलेला गूळ आपण यामध्ये घालणार आहोत. तर टोटल 2.5 कप एवढं गुळाची पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि अर्धा कप एवढं पाणी आपण यामध्ये वापरलेलं आहे. तर ह्याला मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेते व हा गूळ वितळला की मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे मी 1/4 कप उरलेलं जे पाणी होतं ते आणि उरलेला सगळा गूळ यामध्ये घातलेला आहे व छानपैकी तुम्ही पाहू शकता ह्याला अगदी छान असं पातळसर ग्रेव्हीसारखं हे तयार झालेलं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला आपण जी कुटून घेतलेली काळी मिरी होती ती घालायची आहे. तर ही काळी मिरीसुद्धा साधारण अर्धा टीस्पून एवढी काळी मिरी मी घेतली होती, जिची कुटून पावडर केली होती ती यात घातलेली आहे. व आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यापूर्वी आपण यात घालूया अगदी 1/4 टीस्पून एवढा गरम मसाला, जो विकतचा गरम मसाला येतो तो विकतचा गरम मसाला मी इथे 1/4 टीस्पून एवढा घातलेला आहे. फार छान अशी चव येते गरम मसाल्यामुळे या मोरावळ्याला. आणि एकदा फक्त आपण चेक करूया की आपला आवळा हा व्यवस्थित मुरला आहे का. तर हे जवळजवळ 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि अगदी व्यवस्थित असं हे आपण इथे रटरटवून घेतलेलं आहे. व्यवस्थित आवळा मुरलेला आहे, सगळे अर्क जे आहेत ते अगदी छान यात उतरलेले आहेत व हे थंड झाल्यानंतर तर इतकं अप्रतिम लागतं. ते पहा, अशा पद्धतीने आपला हा जो आवळ्याचा मोरवळा इथे तयार झाला आहे तो थंड करून मी इथे बरणीमध्ये भरून घेतलेला आहे व मी तुम्हाला हा सर्व करून दाखवते. थंड झाल्यावरती ह्याला छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि अगदी व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी आपल्या आवळ्याच्या मोरवळ्याची तयार झाली आहे. इथे तुम्हाला जर हा आणखीन पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये 1/4 कप पाण्याचं प्रमाण आणखीनसुद्धा करू शकता. मोरवळा स्टोअर मात्र आपल्याला फ्रीजमध्ये करायचा आहे, कारण आपण यामध्ये पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे बाहेर आपल्याला हा स्टोअर करता येणार नाही. तर आता हे पहा, वाटीमध्ये मी हा मोरवळा काढून घेतलेला आहे व तुम्ही पाहू शकता अगदी छान असा चटकदार, तुरट, तिखट आणि गोड असा आपला हा मोरवळा इथे तयार झालेला आहे. आणि आवळ्याचे गुणधर्म तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, अगदी पित्तनाशक आहे, त्वचेसाठी आणि आपल्या केसांसाठी सुद्धा अत्यंत गुणकारी असा हा आवळा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करून घेऊ शकता. छान असा जेवणाची लज्जत वाढवणारा असा हा आवळ्याचा मोरवळा तुम्ही सुद्धा लवकर ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मार्केटमधून आवळे गायब होण्याआधी मात्र हा आवळा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही उन्हाळ्यांच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, एन्जॉय.